नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, राजूरचा बैल बाजार कशा भरलेला आहे मित्रांनो. बैल खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची खूप गर्दी झालेली आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, कारण पेरणी जवळ आल्यामुळे शेतकऱ्यांनी खूप ग-, प्रचंड गर्दी केलेली आहे बैल खरेदी करण्यासाठी. बघू शकता बाजार तुम्ही. चला तर मित्रांनो, बैलांचे बाजार भाव बघू. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, आणि जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगत जा. आणि कुठून बघत आहे तुम्ही आपला बाजार राजूर ते पण कमेंट करून सांगत जा मित्रांनो. बघू शकता बैल बाजार कसा भरलेला आहे तर बघू शकता जोड्या, खूप साऱ्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता जोडी
नाही आले ना आपल्याला एवढं या
अरे द्या
लाईव्ह सौदा बघू शकता
तुम्हीच बैल
काय साहेब, तुम्ही असं काऊन करू राहिले?
तुम्ही.
काय समजा कमी मागितलं का बैलावर?
बैल चांगले मागितले ना, आम्ही म्हणतो
फक्त काय मार्का बाशा झुल्या.
मार्का बारी ये बारी पोराच्या हातात दे, तुपले लक्ष्मीच्या हातात दे, इथंच दे, तिकडे नको जाऊ ते बैल. इथं झुकून दे त्यांना, पाहुण्या चांगले चालले तिकडे टाकले, तिकडे आणून घे बैल.
बघू शकता मित्रांनो जोडी सौदा
द्या द्या.
ब्याऐंशी नाही पंच्याऐंशी
ब्याऐंशी हजाराची मागणी झालेली आहे.
ते बैला झालं गाईचं बी बापू गाय बी नाही
दुसरे पहा पहा हा एवढं टाइम नाही लागत भाऊ. तुला नाव डोक्यातून चालले गेलं, एवढं टाइम नाही जात आपल्याला द्यायला. हजार दोन हजार
गाडी नाही मागितली आम्ही आता.
वडून पहा ना, वडकड वड वड पाच गोरे पैसे दोन्ही तोंड सारखे. हा
कसे आहे दातात ते?
चार सहा आहे.
चार दात सहा दात आहे का? चार दात सहा दात जोडी.
नाही पंच्याऐंशी.
एकवीस कमी नाही.
केवढ्यात मागितले हो हे? केवढ्यात मागितले?
पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला का? फायनल किती म्हणून राहिले मग तुम्ही?
फायनल एक्क्याण्णव सांगितले ना त्याला.
एक्क्याण्णव का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी बारा एक्क्याऐंशी त्रेसष्ट.
ऐंशी ऐंशी बारा एक्क्याऐंशी त्रेसष्ट. कुठं जाय भाई गोरा?
भिवपूर.
भुईपूर. कसं आहे दातात? बिंदात आहे का?
बिंदात बिंदात.
बिंदात आहे का? आणले का टांग्याला?
टांगेला नेली.
टांग्याला आणले का?
मारत नाही, काही नाही, काही नाही.
किंमत किती सांगू राहिली त्याची?
किंमत पस्तीस.
पस्तीस हजार.
हा.
फायनल किती होईल?
फायनल तुमच्याकडे.
तरी पण फायनल याची खाली द्यायची नाही फायनल.
चोवीस तीसचा.
तीसचा का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस छत्तीस एकोणसाठ.
पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस छत्तीस एकोणसाठ. एकटाच आहे का? जोड नाही का?
एकलाचे.
एकटाच आणले का?
हा.
कुठालचे पाहुणे जोडी? तपून. कसे आहे दातात? चार तास सहा दात. कामाला चालू आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, खिल्लार बैल जोडी, चार दात सहा दात, पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे शेतकरी. जबरदस्त खिल्लार बैल जोडी मित्रांनो. किंमत किती सांगू राहिली याची? किंमत किती सांगता? नव्वद हजार. द्यायची किती होईल? द्यायची किती होईल? द्यायची ऐंशीला का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा. ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा पंचावन्न. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, खात्रीची बघू शकता. आलो आलो. तर नागोरी बैल जोडी. कुठलचे पाहुणे जोडी?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. हे चार आहे आपलेच आहे का?
एक चुलत भावाचे.
हो का? समजा तुमचेच आहे.
हा.
हे कसे दातात येडे?
व करदात म्हणजे दातात होईल.
होईल का दातात?
हा, करदात करदात.
कामाला चालू आहे की?
हा, समजे.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
पूर्ण डायरेक्ट नागाटी चट दोन बैली नागाटी करेल स्वतः आपण.
हो का? किंमत किती सांगू राहिली द्यायची?
सांगायचे पंच्याहत्तर, द्यायचे सत्तर लोक समजा.
द्यायचे सत्तरला का?
हा.
आणि नागोरी कसे दातात?
आता ते होईल असेल सहा दात, करदात बाकी असं.
हो का? ते चालू आहे पूर्ण कामाला?
हा.
त्याची काय किंमत सांगू राहिले?
एकवीस.
एक लाख वीस हजार. फायनल किती होईल?
दहा लोक.
हां, एक दहापर्यंत का?
दहा लोक.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
कोणाचा?
तुमचा सांगा ना.
शहाऐंशी डबल झिरो सदोतीस अठ्ठावीस अठरा.
शहाऐंशी डबल झिरो सदोतीस अठ्ठावीस अठरा. शेतकरी का तुम्ही? शेतकऱ्याची जोडी मित्रांनो हे बघू शकता. नागोरी जबरदस्त जोडी बघू शकता मित्रांनो. गावरान गोर्रा आहे जबरदस्त, अंगात असा भरलेला नानफुळा गोर्रा आहे मित्रांनो. कुठं जाय भाई हो?
चांदणी.
चांदाई टेपले. कसं आहे दातात?
दोन
दोन दात आहे का? दोन दात गावरान गोर्रा आहे मित्रांनो. बघू शकता अंगात जबरदस्त भरलेला नानफुळा
नाही नाही गॅरंटी आहे.
गोर्रा.
जवळचा माणूस आहे काय मारते पण ते आता बंद खिलारी नवी तर बंद कुठं मारते एक अर्धा मारते.
बर बर.
कामाला चालू आहे का? कामाला आणलेलं आहे का? गाडी वाकरायची बोली आहे का?
बर बर.
किंमत किती सांगू राहिली त्याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार. फायनल कुठपर्यंत होईल?
किती आहे भाई?
चाळीस.
चाळीस.
किती आहे? दोन लाख. काय सांगितली किंमत? पन्नास हजार. दे घ्यायची पंचवीसला. मग काय घ्यायचे? चाळीसला सांगायला तरी मग हे नाही ना, हिशोबाने सांग ना.
मोबाईल नंबर सांगा एकदा भैया. Mobile number.
ऐंशी दहा सत्तावन्न पंधरा अठरा.
ऐंशी दहा सत्तर पंधरा अठरा.
नाही, सत्तावन्न पंधरा अठरा.
ऐंशी दहा सत्तावन्न पंधरा अठरा. शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो. शकता जोड्या मित्रांनो कशा आहेत. कसे हो दादा ते? दादात कसे दोन्ही कडदात आहे का?
करतात ते करतात.
चालू आहे का वाखराला गाडीला?
हा, का सगळ्या कामाला चालू आहे, पक्के लगेच.
सगळ्या कामाला चालू आहे, पक्की आहे का?
हो, गॅरंटी.
किंमत किती सांगू राहिली याची?
फक्त द्या सांगायचे फक्त सत्तर, घ्यायचे पासष्ट.
फाय सांगायचे सत्तर, घ्यायचे पासष्ट आहे का? हे कशी जोडी दातात ती सिंगल आहे काय?
हा, हे सिंगल सिंगल आहे. हे सहा दात आहे, हे करदात.
हो का? कामाला चालू आहे की दोन्ही?
पक्के चालू आहे. घरी बी आले तर चालन तरी बी.
हो का?
हा,
राम राम.
याची काय किंमत सांगता याची?
याचे याचे फक्त पस्तीस, घ्यायचे तीस.
याची द्यायची तीस आणि याचे?
हे सांगायचे बत्तीस, घ्यायचे अठ्ठावीस.
हो का? आणि ती जोडी कशी आहे?
हे सांगायचे पंच्याहत्तर, घ्यायचे पासष्ट.
पासष्ट हजार फायनल.
फायनल.
दातात ते कडदात आहे ते बी चालू आहे पुऱ्या कामाला.
करदात हे करदात. हा, वर पहिले असं म्हणा पुढं.
एम घेतली की जोडी?
याने आणलं मागून, या आणलंच नाही मागून.
काय आलं बाहेर फायद्याला काय? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर.
पंचेचाळीस त्र्याहत्तर. लय खराब आहे ती.
हा भाऊ, कुठलची पाहुणे जोडी?
देवपूर.
देवपूरची आहे का? कसे दादा?
शेलंदा दोन्ही.
शेलंदार एक दोन्ही कामाला चालू आहे का?
पूर्ण डायरेक्ट.
पूर्ण कामाची गॅरंटी?
हो.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो, ती बघू शकता. किंमत काय सांगू राहिली द्यायची?
ते एकवीस.
एकवीस.
हम्म.
द्यायची किती होईल फायनल?
फायनल तिथे एका लाखाला ते नव्वदचे मागातले.
हो का?
हो.
नव्वदचे मागितले, एकला फायनल. मोबाईल नंबर सांगायचा तुमचा.
सत्तर सहासष्ट पन्नास सदुसष्ट पंचेचाळीस.
सत्तर सहासष्ट पन्नास सदुसष्ट पंचेचाळीस. शकता जोडी मित्रांनो. अशा मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या राजूर बाजारात येतात मित्रांनो. आता पेरणी जवळ आल्यामुळं गोरेंची संख्या कमी झाली मित्रांनो बाजारात. चांगले बैल यायला लागलेले मित्रांनो बाजारात मोठाले, बघू शकता.
थांबताय आपण तो.
शेती कामाचे बैल जोड्या येत आहे बाजारात मध्ये आता. बघू शकता बाजार कसा आहे मित्रांनो, फुल गर्दी आहे आजच्या बाजारामध्ये. कशी जोडी जातात? सहा सात आहे का? कामाची गॅरंटी आहे का?
सगळे कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? किंमत किती सांगू राहिली याची?
यांची किंमत एक सांगायची एक पाच.
एक पाच.
हम्म
द्यायची किती होईल?
याची नव्वद लोक सोडून देऊ.
नव्वद हजार फायनल. नव्वद हजार सांगताय मित्रांनो फायनल आहे जोडीची. बघू शकता जोडी, पूर्ण कामाची गॅरंटी आहे. दोनच आहे का आपली?
हा, हे दोन, ते लाल दोन, तिथं दोन ढवळे.
दोनच आहे का? हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
यांना ऐंशी दहा तेरा वीस चौऱ्याण्णव.
ऐंशी दहा तेरा वीस चौऱ्याण्णव. बघू शकता जोडी मित्रांनो, बघू शकता जोडी मित्रांनो, ही पण जोडी त्यांचीच आहे. लाल कसे हो दादा ते? सहा सहा दात आहे का? सहा सहा दात, जबरदस्त लाल कंधार, सहा सहा दात, अंगात जबरदस्त असे भरलेले जोडी मित्रांनो, ही सहा सहा दात.
नाही, होईल होईल. नहीं, मेरे खरीद नहीं है. हाँ? खरीद नहीं है. पहिले तांडा बाजार. तांडा गरीब आहे. एक चाळीस घेऊन जायचे, आणायचे असं गांडवर नाही, अं, रुपया बी नाही घेत. हा, फक्त घे- फक्कड पाहिजे घेणार. हा.
किंमत किती सांगू राहिली यायची?
त्यांची दीड लाख.
दीड लाख.
हो, सहा सहा जातो असू येते.
सहा सहा दात आहे का? फायनल किती होईल?
फायनल होईल एक पस्तीसला.
एक पस्तीसला फायनल. फायनल एक पस्तीस सांगताय मित्रांनो. बघू शकता, समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. जबरदस्त लाल कंधार जातीची वे- जोडी मित्रांनो ही. तर मित्रांनो, धिप्पाडच्या धिप्पाड मान घोळा बैल जोडी. कर्रा अंगात खतरनाक जबरदस्त भरलेली जोडी.
किंमत ओळखायला विचार त्यांना, विचार कोणाला.
दिली का जोडी?
नाही, मागू एक लाखात.
एका लाखाला मागू राहिले का? एका लाखाला मागणी झालेली मित्रांनो यांची. फायनल किती सांगता यायचे?
मेरे खरीदने जरा पूछो, रुकस पूछो, तुम सबको मालूम है.
फायनल किती होईल फायनल?
एक दहाला.
एकदा फायनल.
एक दहा, एक दस.
दस फायनल.
हाँ, वो डब्बा डब्बा किसका है वो?
एकदा सांगते फायनल मित्रांनो.
डब्बा किसका है?
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस तीस तेहतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस तीस तेहतीस.